Kolhapur Lok Sabha मतदारसंघात प्रचारादरम्यान मिसळची मात्र जोरदार चर्चा पाहायला मिळाली. आता त्याच मिसळची मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी देखील मदत होतीये, कारण कोल्हापुरातील लक्ष्मी मिसळ या ठिकाणी मतदान करा आणि दहा टक्के सूट मिळवा असा उपक्रमच सुरू आहे. मतदान करून आल्याची शाई दाखवायची आणि सूट मिळवायची, यामुळे दररोजच्या पेक्षा चार पटीनं ग्राहकांची संख्या आज या ठिकाणी वाढली आहे. या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
कोल्हापूरची मिसळ ही जगप्रसिद्ध आहे आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये कोल्हापूरच्या मिसळचा देखील प्रचारामध्ये समावेश झाला. मात्र आता निवडणुकीच्या मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी देखील या मिसळचा आहे तो वापर होताना दिसतोय. ज्या पद्धतीनं प्रशासन निवडणुकीचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे त्याच पद्धतीनं ही लक्ष्मी मिसळ आहे याचे मालक देखील निवडणुकीचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. जे मतदान करून या ठिकाणी येतील आणि त्यांनी जे बोटावरची शाई दाखवल्यानंतर त्यांना या मिसळचा जो दर आहे यामध्ये दहा टक्क्यांची सूट त्यांना मिळणार आहे. आणि सकाळपासून म्हणजे सात वाजल्यापासून या ठिकाणी लोकांची गर्दी पाहायला मिळत आहे की जे मतदान करून या ठिकाणी आलेले आहेत आणि ते मिसळचा देखील आस्वाद घेत आहेत. आपल्यासोबत तुम्ही मतदान करून आलात, मिसळचा आस्वाद घेताय, तुम्हाला या ठिकाणी संधी मिळते दहा टक्के डिस्काउंट.
हो, मिळते संधी. एक चांगली संकल्पना राबवली आहे, याच्या माध्यमातून लोकांना पब्लिसिटी पण चांगली मिळते आणि मेन म्हणजे लक्ष्मी मिसळची टेस्ट ही अप्रतिम आहे, रिअल टेस्ट आहे, त्यामुळे लोकांना ती टेस्ट अगदी घरच्यासारखी मिळते.
तर लक्ष्मी मिसळची टेस्ट आहे आणि आतापर्यंत जर दिवसभरातले सगळे जे इथे खाणारे लोक बघितले तर एक नव्वद टक्के लोक हे सगळे मतदान करून या ठिकाणी आलेले आहेत आणि ते या संधीचा त्यांनी फायदा घेतला आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे या लक्ष्मी मिसळचे मालक देखील आहेत. मला सांगा, जे लोक आतापर्यंत आलेले आहेत किती टक्के लोकांनी बोट दाखवून तुमच्याकडून डिस्काउंट घेतले?
जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांनी आपलं बोटावरची शाई दाखवून या उपक्रमाला साथ दिलेली आहे. आणि सकाळी सात वाजल्यापासून म्हणजे आमची टायमिंग होती आठ ते पाच, आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, पण सकाळी सात वाजल्यापासून खूप गर्दी आहे. मी स्वतः सात वाजता जाऊन मतदान करून आलोय आणि आलो तर बघतोय तर खूप गर्दी होती. वडील होते पण वडिलांना ते हँडल होत नव्हतं, एवढी इतकी गर्दी होती. आता थोडा गर्दी जाऊ कमी आलाय, पण नेहमीपेक्षा चारपट गर्दी आज आजच्या दिवशी झाली होती.
तर आपण बघितलं की नेहमीपेक्षा चारपट गर्दी आहे ते आजच्या दिवशी झाली होती. कारण जर मतदान केलं तरच आपल्याला पुढचा जो उमेदवार आहे किंवा जो लोकप्रतिनिधी असणार आहे त्यांना हक्क आपल्याला विचारायचा आहे, विकासासंदर्भातला हक्क विचारता येतो. मात्र जर मतदानच केलं नाही तर मग आपण कुणाकडे नेमकं विचारणार की विकासासंदर्भातल्या बाता तरी नेमक्या कशा मारणार. त्यामुळे विकासाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनाबरोबरच असे उपक्रम कोल्हापुरामध्ये राबवत आहेत, त्याचं खरोखर कौतुक करायला पाहिजे. कॅमेरामॅन सुनील काटकर सह Vijay Kesarkar, T V nine Marathi, Kolhapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.